हैदराबाद गॅझेटेड त्याच्यामध्ये बंजारा समाज हा आदिवासीमध्ये मोडतो असं नमूद केलेलं आहे. सीपी आणि बेरारचा कायदा जर आपण विदर्भामध्ये बघितलं, त्या ठिकाणी सुद्धा निजामाने खऱ्या अर्थाने आम्हाला न्याय दिलं होतं. याचा अर्थ की आम्ही निजाम काळामध्ये सुद्धा आदिवासी होतो, पण या देशामध्ये एक नवीन क्रांती झाली. या देशातले मोठे मोठे धनोपती, करोडोपती जेव्हा घरात झोपले होते, तेव्हा मात्र रस्त्यानं जाणारा, जंगलातून वाट काढणारा, लदणीच्या मार्गाने जाणारा समाज या ठिकाणी इंग्रजाला सळो की पळो करून सोडलं, हत्यारा पुरवले पूर्ण देशाला आणि तीन लाख चौतीस हजार एवढं इंग्रज या समाजाने या ठिकाणून मारून टाकलं आणि त्याला इथून पळवून टाकलं. एवढं शौर्य असलेला हा समाज, या समाजाला आदिवासीचं सवलत मिळावं ही या ठिकाणची प्रमुख मागणी होती. त्याला एक मागणी, दुसऱ्या समाजाला दुसरी मागणी करू नका. ज्या ज्याप्रमाणे मराठा बांधवाला तुम्ही या ठिकाणी आरक्षण लागू केलं, त्याच धर्तीवर किंबहुना त्याही पेक्षा जास्त बंजारा समाजाला आपण एस टी प्रवर्गामध्ये द्यावं अशी मी सरकारला विनंती. पुढाऱ्याला, मंत्र्याला या ठिकाणी लोक रस्त्यावर फिरू देत नाही. आम्ही असं चंग बांधलंय, येणाऱ्या काळामध्ये जर आमचं तुम्ही न्याय करून दिलं नाही, आम्हाला आरक्षण तुम्ही दिलं नाही, तर तुम्हाला गावामध्ये फिरणार फिरता येणार नाही, तुम्हाला शहरामध्ये फिरता नाही, तुमच्या गाड्या अडवू. या महाराष्ट्रामध्ये आम्ही असं चंग बांधलंय की तुम्हाला जर तुम्ही आम्हाला न्याय दिला नाही, आमच्यावर अन्याय सातत्याने केलं, तर या मराठवाड्यामध्ये मात्र तुम्हाला मातीमध्ये हा समाज गाडल्याशिवाय राहणार नाही, एवढा इशारा मी.